मग घेऊ ना पुढाकार घेऊन. आमची सगळी वस्ती आज त्यासाठीच जमलेली आणि त्याच्यामुळे आम्ही आज गणपतीच निमित्तानं दादांना बोलावलं त्या रस्त्याच्या कामासाठी.
पण आपण सर्वजण एकजुटीने आणि एक दिलानी एकामेकाबरोबर सामंजस्याची भूमिका घेऊन आपल्या परिसराच्या विकासासाठी सहकार्य करा, एवढीच विनंती तुम्हाला या ठिकाणी करतो. आपण लेआउटपेक्षा अतिरिक्त जागेमध्ये काही बांधकाम केलं असेल, आता हा खरं तर समन्वयाचा अभाव आहे. सगळ्यांनी जर एकामेकाला सहकार्य केलं.
शिर्डीतील श्रीकृष्णनगर येथील रस्त्याचा आणि विजेचा प्रश्न अनेक महिन्यांपासून प्रलंबित असल्याने तसेच रस्त्याच्या प्रश्नी शिर्डी नगर परिषदेत वेळोवेळी निवेदने देऊनही काही नागरिक रस्त्याबाबत विरोध करत असल्याने मार्ग निघत नव्हता. दरम्यान रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली. चेंबरची झाकणे उघडी पडली. शालेय विद्यार्थी आणि दुचाकीधारकांचे अपघात देखील झाल्याने येथील नागरिक हतबल झाले होते आणि अखेरचा पर्याय म्हणून श्रीकृष्णनगरमधील नागरिकांनी एकत्र येत थेट युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनाच गणपतीनिमित्त भेट देत यावर तोडगा काढण्याची विनंती केली असता डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी रस्ता छोटा असल्याने चक्क दुचाकीवर येत येथील नागरिक, महिला यांच्याशी चर्चा केली आणि मुख्याधिकारी सतीश दिघे यांना तत्काळ बोलावून घेत संपूर्ण माहिती घेतली आणि रस्त्याबाबत सर्वांनी एकमत करा, मी तुम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचा नवा रस्ता तयार करून द्यायला लावतो असा शब्द दिल्याने श्रीकृष्णनगर येथील नागरिकांनी डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे आभार मानले. यावेळी सुजय विखेंच्या स्वागतासाठी रस्त्यावर संपूर्ण श्रीकृष्णनगरमधील महिला, पुरुष, चिमुकली मुले यांनी मोठी गर्दी करत त्यांचे औक्षण केले आणि तरुणाईमध्ये लोकप्रिय असलेल्या सुजय विखे यांचे आकर्षण चिमुकल्या मुलांना सुद्धा दिसून आले. लहान लहान बालके मोबाईल घेऊन स्वतः फोटो काढण्याचा केविलवाणा प्रयत्न करताना पाहून अनेकदा डॉक्टर सुजय विखे यांना देखील हसू आवरले नाही. अखेर सुजय विखे पाटलांनी गणपतीसमोर बसून घेत सर्वांसोबत एक फोटो काढला. त्याप्रमाणे महिला भगिनींच्या आग्रहास्तव जमिनीवर बसून महिलांच्या समवेत देखील फोटो सेशन केले. यावेळी शिर्डीतील मान्यवर नेते मंडळी, श्रीकृष्णनगरमधील महिला, पुरुष, तरुण आणि चिमुकल्या मुलांची उपस्थिती होती.
आज श्रीकृष्णनगर येथील गणपतीच्या निमित्ताने उपस्थित असलेले आदरणीय बापू, सर्व सन्माननीय आमच्या माता भगिनी, मंडळाचे सर्व माझे युवक, या नगरमध्ये राहणारे सर्व सन्माननीय ज्येष्ठ नागरिक आणि पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. अनेक प्रश्न इथं आल्यानंतर मांडले गेले आणि शेवटी कुठल्याही नगरमधले प्रश्न असतील ते सगळ्यांनी सामंजस्याने सोडवणं आवश्यक आहे. मी तुम्हाला एक गोष्ट निश्चित सांगू शकतो की आपल्या नगरमध्ये येणारा जो रस्ता आहे तो मी आता दिघे साहेबांना बोलवलेला आहे. आपण तो रस्ता मी आता मगाशी येताना पाहिलं की तो डांबर होता होता तो एवढ्या उंचीवर गेलाय की ते घरं खाली राहिले आणि रस्ता आता वरती झालाय. तर तो पूर्ण रस्ता उकरून तुम्हाला कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता करून देतो, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी मी देतो. उर्वरित जो वादाचा विषय आहे, कोणी त्यांच्या लेआउटपेक्षा अतिरिक्त जागेमध्ये काही बांधकाम केलं असेल, आता हा खरं तर समन्वयाचा अभाव आहे. सगळ्यांनी जर एकामेकाला सहकार्य केलं तर सगळे प्रश्न सुटू शकतात. असा कुठलाही प्रश्न नाही जो सुटू शकत नाही. साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात असंच लोक म्हणायचे की हा प्रश्न कधी सुटणार नाही, पण तो आपण सोडून दाखवला. तर शेवटी सगळ्यांनी आपसात समन्वयाने काम केलं, एकामेकाला सहकार्य केलं तर सगळ्यांचे प्रश्न सुटतील. मला विश्वास आहे की आज नगरपंचायतीच्या माध्यमातून, नगर परिषदेच्या माध्यमातून बाप्पू असतील आणि अनेक जे पदाधिकारी असतील सगळ्यांच्या माध्यमातून चांगले कामं इथं झालेत, भविष्यातही होतील. पण आपण सर्वजण एकजुटीने आणि एक दिलाने एकामेकाबरोबर सामंजस्याची भूमिका घेऊन आपल्या परिसराच्या विकासासाठी सहकार्य करा, एवढीच विनंती तुम्हाला या ठिकाणी करतो. आपण सर्वजण आलात. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने आणि आमच्या सर्व विखे पाटील परिवाराच्या वतीने सगळ्यांना मी गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आमच्या समस्या असा आहे, रोड आमचा 10 फुटाशे दिलेला वर्ग, पण 8च फूट भरतो तो रोड पूर्ण. असा 10 फूट का होईना, आम्ही काय कोणाकडे मागते नाही, पण आमचा रोड कॉन्क्रीटीकरण व्यवस्थित व्हायला पाहिजे. आणि एक लाईटचं आहे, सगळ्या घरावरून वायरी गेलेल्या आहे, तारी तुटात्या, पत्रे जळाले, माझ्या स्वतःचे जळाले पत्रे. आता किती 10-12 दिवस झाले, तर त्यांनी प्लास्टिकच्या तारी टाकल्या आता, पण ते काढायला पाहिजे, घरांवरून वायर निघली पाहिजे. घेऊ ना, घेऊ पुढाकार घेऊन आमचे सगळे वस्ती आज त्यासाठीच जमलेली आणि त्याच्यामुळे आम्ही आज गणपतीच निमित्तानं दादांना बोलवलं त्या रस्त्याच्या कामासाठी.
आज सुजय दादा आले होते श्रीकृष्ण नगरला. खास तुमच्या रस्त्याची काय अडचणी असताना तुम्ही ती तक्रार केली होती आणि त्याचं निराकरण करण्यासाठी तक्रारी तुम्ही मांडल्या, काय झालं नेमकं?
कृष्णनगरमधील रहिवासी मागील गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्याच्या प्रश्नाबाबत निवेदन देत आहेत. पण आमच्या रस्त्याचा जो प्रॉब्लेम आहे, जो मुख्य प्रॉब्लेम आहे इथे, कारण मोठी लोकवस्ती झालेली आहे. जसे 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 वर्ष गेले तसे तसे इथली लोकसंख्या वाढत गेली आणि त्या प्रमाणामध्ये रस्ते आहे तेवढेच राहिले. आज रस्ता जिथे कागदावर 10 फुटाचा आहे तिथं इन ॲक्च्युअल ज्यावेळेस तुम्ही बघता तो 8च फुटाचा भरेल बऱ्याच ठिकाणी.
ज्यावेळेस मोठी गाडी पास होते, इथे जवळ एक साई निर्माण इंग्लिश मिडियम स्कूल पण आहे, पण त्या ठिकाणी ज्यावेळेस शाळा सुटते त्यावेळेस अनेक लहान मुलांची गर्दी असते. पण ज्यावेळेस मोठी गाडी येते त्यावेळेस त्यांच्यासाठी धोका निर्माण होतो, कारण आजूबाजूला दोन्ही साईडने, एका साईडने कंपाऊंड आहे आणि दुसऱ्या साईडने एक चर खोदलेला आहे मोठा, ज्याच्यामध्ये पडून अपघात होण्याची शक्यता आहे आणि अशा अपघात इथे घडलेली देखील आहे. तर त्या संदर्भात आम्ही या आत्तापर्यंत नगरपालिकेला बऱ्याच वेळा निवेदन दिले, बट त्याच्यावर आत्तापर्यंत कारवाई झाली नव्हती. आज ज्यावेळेस दादा आले त्यावेळेस आम्ही हा प्रश्न त्यांच्यासमोर मांडला. अनेक ठिकाणी जे चेंबर बनवलेले आहेत त्या चेंबरचे झाकण सुद्धा वरती आलेले आहेत, जिथे ज्यावेळेस महिला गाड्या चालवतात किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये तिथे स्कूटी वगैरे पडण्याची खूप जास्त भीती निर्माण होते. तर त्या संदर्भात आम्ही आज दादांना सगळी परिस्थिती प्रत्यक्षात दाखवली आहे आणि दादांनी आश्वासन देखील दिलं आहे की ते कॉन्क्रीटचा रस्ता आम्हाला बनवून देणार आहेत लवकरच. येस, दादांना ज्यावेळेस आम्ही हा प्रश्न सांगितला त्यावेळेस त्यांनी एकदम पॉझिटिव्हली सगळे आमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि आम्ही त्याबद्दल दादांचे मनापासून आभार व्यक्त करतो. दादांनी लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा. Thank you.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.